नमस्कार, आज आपण नाचणीची आंबिल बनवणार आहोत. त्यासाठी इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. नाचणी बारीक दळून आणलं आहे आणि दोन तीन चमचे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. इथे ताजं दह्यापासून ताक बनवून घेतलेलं आहे. ते पाच सहा पाकळ्या लसूण घेतले, पाव चमचा जिरे, चवीपुरतं मीठ आणि इथे एका भांड्यामध्ये पाणी उकळत ठेवते. मी इथे एक तांब्या पाणी घातलेलं आहे आणि ते उकळायला ठेवलं आहे आणि थोडंसं पाणी ह्याच्यामध्ये पिठामध्ये घालून मिक्स करून घ्यायचं आहे. हे असं डायरेक्ट घातलं तर गुठळ्या होतात, म्हणून पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तिथे गुट गुठळ्या मोडून घ्यायचे. हे बघा, एकदम असं गुठळ्या मोडून घेतलेल्या आहेत आणि पाण्याला पण उकळी आले. त्याच्यामध्ये मीठ घालू आणि त्याच्यामध्ये हे पाणी घालून घेतलेलं नाचणीचं पीठ घालू. पीठ घातल्यानंतर एकसारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर गुठळ्या होऊ शकतात. हे बघा, एकसारखं ढवळत राहायचं आहे. आता नाचणीच्या आंबीलला उकळी आलेली आहे. आता हे बघा, एकदम असं पातळ झालेलं आहे. आपण आता एका खलबत्त्यामध्ये लसूण आणि जिरं बारीक करून घेऊ. आता इथे मी खलबत्त्यामध्ये करून घेतलेलं आहे, तुम्ही मिक्सरमध्ये करून घेतलं तरी चालतं. हे आता हे बारीक करून घेतले, काढून घेऊ. आणि आता हे मिश्रण उकळत्या आंबीलमध्ये घालायचं आहे. आता हे मिक्स करून घेऊ. लसूण आणि जिरं घातल्यामुळे आंबीलला एक छान अशी चव येते. इथे बघा, आंबील आता गार करायला ठेवू. इथे आंबील गार झालेला आहे. हे आंबील गरम असताना असं पातळ वाटते आणि गार झाल्यानंतर घट्ट होते. हे बघा, असं घट्ट झालेलं आहे. तर याच्यामध्ये ताक घालून घेऊ. इथे तीन ग्लास आंबील आहे, तर एक ग्लास मी ताक घेतलेला आहे. आणि आता हे मिक्स करून घेऊ. ताक तुम्ही कमी जास्त करू शकता. ते नाचणीची आंबील बनवून तयार आहे. तुम्ही पण करून बघा. जर माझी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.